लातूर जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा माजी मंत्री आमदार श्री संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेब यांनी लातूर जिल्हा नियोजन समिती बैठकीत केली मागणी लातूर जिल्हा नियोजन समितीची महत्त्वपूर्ण बैठक राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री शिवेंद्रराजे भोसले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली लातूर जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडले यावेळी जिल्ह्यातील पूरस्थिती व सुरू असलेल्या विविध कामांचा आढावा घेण्यात आला या बैठकीत जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासोबतच जनतेच्या ज्वलंत प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली जिल्ह्यात गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली आहे यावेळी नागरिकांचे विशेषत शेतकरी बांधवांचे सर्वाधिक नुकसान झाले आहे पायाभूत सुविधा देखील ठिकठिकाणी क्षतिग्रस्त झाल्या आहेत लातूरच्या इतिहासात पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे त्यामुळे सरकारने लातूर जिल्ह्यात ओला ओला दुष्काळ जाहीर करावा यासाठी मंत्री महोदयांनी स्वतः प्रयत्न करावे अशी मागणी संभाजी पाटील निलंगेकर यांनी केली आहे मी नक्की संभाजीनगर सूचना दिल्या जाते किंवा लक्ष ठेवून राहावं ते तात्पुरती दुरुस्ती करून घ्यावी धोका होणार नाही एवढं तरी करून

लातूर जिल्ह्याचं आपलं आपत्ती व्यवस्थापनच्या माध्यमातन दहा तालुक्यांमध्ये साठ आपली महसुली महसुली मंडळ आहेत त्यामध्ये गाव जर बघितलं तर नऊशे बावन्न येतात वार्षिक सरासरी जी आपली जी आहे ती सातशे सहा मिलीमीटर आहे आज जागे नुकसानी तर जे आहे म्हणजे कोची झाली जनरल माहिती झाली आपली आतापर्यंत एक व्यक्ती हे एक नाही ऍक्च्युली तीन व्यक्ती आता मृत झालेले आहेत त्याचबरोबर मृत जनावरे दोनशे नऊ आहेत घरांची पडझड एक एक हजार एकोणनव्वद एवढी घरांची पडझड झालेली आहे पिकांचं नुकसान दोन लाख सत्त्याऐंशी हजार एकशे एकावन्न हेक्टर एक वरच्या पिकांच नुकसान हे या अतिवृष्टीच्या अतिवृष्टी माननीय जिल्हाधिकारी महोदय तिथं माझी एक मी सुरुवातीला बैठकीच्या सुरुवातीलाच विषय पाहणार मला असं वाटतं की आता बैठकी बैठकीचे निषेध त्या ठिकाणी जायला लातूर जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं लातूर जिल्ह्याचा इतिहास जर आपण काढला या वर्षीचा आपल्या सर्वांना सर्वात अधिक पावसाला पिकांची परिस्थिती उडीद घ्या आपण सोयाबीन घ्या शंभर टक्के पिकं आपल्या शेतकऱ्यांच्या आकडे अध्यक्ष मध्ये आपल्याला जिल्हा म्हणून बघत असताना आपल्याला दोन गोष्टी आहेत की शेतकरी हा एक महत्वाचा घटक आहे आणि जिल्ह्याच्या वतीने आम्हाला असं वाटतं की आम्ही खाली प्रवास करत असताना पाहणी करत असताना जिल्हाधिकारी पाहणी केलेली आणि खर तर आपल्या मौसम विभागाने मागच्या या दहा पंधरा दिवसामध्ये अधिकारी प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी ग्राउंड होते दे, एरिगेशनचे देखील अधिकारी त्या ठिकाणी ग्राउंड फ्लो आपण प्रॉपरली मेंटेन केला तरी देखील आज जिल्ह्यामध्ये आधीच्या पावसामुळं शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान झाले असं ऐकत नाही त्यामुळे आमची आपल्याला विनंती आहे दोन गोष्टी एक तर लातूर जिल्ह्याला आपण दुष्काळ असं जाहीर करावा आपल्या सरकारकडे मांडत असताना जिल्ह्याच्या वतीने ही भूमिका मांडणं गरजेचं दुसरा एक महत्वाचा विषय माननीय अध्यक्ष मोदय ह्या पावसामध्ये जर पाहिलं की मांद्रा आणि तेरणामध्ये पाच वर्षातून कधीतरी एकदा अशी वेळ त्यावेळेस आम्ही धरणातून पाणी सोडतो पण मागच्या दहा पंधरा माई, दिवसांमध्ये किंवा महिनाभरामध्ये आम्ही तुम्हाला बरोबर आहे ना महिन्याभरामध्ये पाच वेळेस आपल्याला पाणी सतत सोडावं लागतं आणि मालनाचं पाणी सोडल्यानंतर याचा तो शेवटचा जो संगम आहे हा म्हणजे निलंगा विधानसभा असेल किंवा आपल्या बॉर्डर त्या ठिकाणी असतात जिल्ह्यामध्ये ह्या पावसामध्ये अध्यक्ष मोदी रस्ते हा सल्ला माझी आपल्याला विनंती आहे राज्याचं सगळ्यात प्रमुख खातं आपल्याकडे आप ज्याच्या माध्यमातून आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फार कोणते जिल्हे जिथे आपल्याला ब्लट मध्ये आपल्याला निधी द्यावा लागेल वर्षी असे काही अधिक जिल्हे नाहीये पण आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये फ्लट मध्ये आपल्याला जिल्हा प्राऊंड करावा लागेल आधीचा जो प्रस्ताव अजून आपल्याकडे आलेला आहे त्या प्रस्तावाला त्याला परवानगी द्यावं लागेल त्याला जे काही निधी उपलब्ध करून घ्यायचा असेल असेल सोबत रस्त्यांसाठी असेल जे रस्ते आपले स्टेट गड असतील त्याला आपण देणं गरजेचं दे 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 आहे पण हा गडचिरोली मध्ये जसं माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी ज्या धर्तीवर गडचिरोलीमध्ये सर्व रस्त्यांना प्रायोरिटी निधी दिला <laughs> पूर्ण स्टेटचा निधी स्टेटचा निधी तर आपल्याकडेच ब्लड चा जो निधी तो आपणच निर्णय करणार या सोबत आपल्याला ग्रामीण रस्ते जे आहेत याच्यामध्ये जिल्हा परिषदचे जे रस्ते असतील त्याच्यावरती खुलं असते अनेक गाव आहेत आम्ही खासदार साहेब बसलो होतो त्यांचं आमचं एकच आहे आपले असे तीन चार असे गाव आहेत की तिथे आपल्या सध्याची अशी परिस्थिती आहे गावाचा संपर्क सुटलेला तातडीने तिथं आपल्याला काही ना काही तिथं निर्णय करणं गरजेचं आहे जसं आपण चा कार्यक्रम बांधकाम विभागाच्या माध्यमातून केला जातो तसंच ग्राम विकासच्या माध्यमातून अध्यक्ष मध्ये यापूर्वी देखील ग्राम विकासच्या माध्यमातून देखील फ्लड साठी आपण कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण रस्ते घेतले होते पूर्ण घेतले होते ग्राम विकास मंत्री देखील आपल्या जिल्ह्याचे आपल्या जिल्ह्यात आपण त्यांच्याकडनं लातूर जिल्ह्यासाठी खास बाब म्हणून आम्हाला असं वाटतं की सर्वात पहिलं लातूर जिल्ह्यातील शाळेसाठी जे गळती असलेल्या शाळेत फ्लड म्हणजे तो देखील आपल्याला ग्राम विकास करणं तो स्टेट कडनं निधी घेता येतो आपल्या डीपीसी मधला जो निधी आहे तो आपल्याला पोहणार नाही तीन एक कोटी रुपये आपल्याकडे असतात तीन कोटी मध्ये तुम्ही शाळा कोणते घेणार आणि पुढे कोणते त्याला दुरुस्ती करणार आहे जिल्ह्यालाच आपल्याला जवळपास पस्तीस एक कोटी रुपये फक्त शाळा कोटीसाठी लागतात मुलांसाठी लागतील असं वाटतंय की आपण ग्राम विकास जसा आपला बांधकाम विभागाचा एक निधी असतो तसा आपण एक ग्राम विकास पण एक निधी आपण त्या ठिकाणी करून द्यावा असे आमची सर्वांच्या वतीने आपल्याकडे मागणी असत त्यासोबत अध्यक्ष महोदय या पंधरा दिवसामध्ये नागपूर जिल्ह्याने त्या गोष्टी पाहिल्या म्हणजे खरंतर प्रशासनाने सतत राहिले माननीय मुख्यमंत्री मोद्यांच्या सतत सूचना होत्या प्रशासन काहीपर्यंत काम करत होत कालची जर घटना जर सोडली तर जिल्ह्यामध्ये प्रशासकीय आणि सगळे आता इथे इरिगेशनचे अधिकारी आहेत म्हणजे अनेक गावांमध्ये मुक्कामी केली सर्वजण काही आपल्या देखील सूचना तशाच होत्या प्रत्येक अधिकारी तिथं नदीच्या बाजूला असतील गोड्यांच्या बाजूला असतील जायला आता आपण मदत करत असताना सर शेतकऱ्यांना मदत करतो मदत पण आज जिल्ह्यातली परिस्थिती अशी झाली आहे नदीच्या बाजूचे शेत ओढ्याच्या बाजूचे शेत आज बऱ्यापैकी म्हणजे आपल्याला उसाला मदत होत नाहीये पण आज जरी ऊस मायत मागचे एक दहा पंधरा दिवस झाले तरी पाण्याखालीच ऊसाचं पीक अनेक ठिकाणी आपल्याला दिसून वेगळे पंचनामे नदीच्या बाजूचे ओढ्याच्या बाजूचे त्याला वेगळी मदत आपल्याला सरकार करणं मुख्यमंत्री मोदयांनी जी घोषणा केली त्या घोषणेच्या माध्यमातून ज्या धर्तीवर गडचिरोलीला आपण त्या ठिकाणी मदत करून दिली माझी मंत्री विनंती आहे आपल्या जिल्ह्याला कुठेही मानव पडणार नाही कोणत्याही निधीच्या बाबतीमध्ये कमतरता वाचणार नाही आणि हे जे काही ग्रामीण भागातले रस्ते शेतकऱ्यांचे विषय असतील त्याला सर्वांना आपण पूर्ण पुढे घेऊन जातात लातूर जिल्हा हा सुवर्णयुग न्यूज साठी बाबुराव बोरोळे लातूर अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि हो बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका